panhala तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथल्या दत्त दालमिया साखर कारखान्याच्या ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी दालमिया साखर कारखाना आणि उमेद फाउंडेशनतर्फे उमेद डे केअर सेंटर सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ कारखान्याचे युनिट हेड एस रंगाप्रसाद यांच्या हस्ते करण्यात आला. स्थलांतरित ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून दालमिया कारखाना आणि उमेद फाउंडेशन गेल्या सात वर्षांपासून उमेद डे केअर सेंटर चालवत आहे. आसुर्ले इथल्या कारखान्याच्या खांडसरीतील माळावर ऊसतोड मजुरांचा अड्डा आहे. या मजुरांची एकवीस मुलं उमेद डे केअर सेंटरमध्ये शिक्षण घेत आहेत. दरम्यान आसुर्ले इथल्या उमेद डे केअर सेंटरमधील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप दालमियाचे युनिट हेड एस रंगाप्रसाद यांच्या हस्ते करण्यात आलं. दालमिया साखर कारखाना, दालमिया भारत फाउंडेशन यांच्या सहकार्यातून उमेदच्या शैक्षणिक चळवळीला बळ मिळतंय. यावेळी सुहास गुडाळे, मणिकंडन, संग्राम पाटील, शिवप्रसाद देसाई, प्रकाश गाताडे, निलेश पाटील, नितीन कुरुपळे, प्रफुल्ल गायकवाड, सुनील कांबळे, विष्णू गुरवळ, इंद्रजित जाधव, उमेदियन सचिन कुंभार, सरदार चौगुले, माधुरी सलगर उपस्थित होत्या.